मैदानच्या बरोबर दादा कचरे, मैदानच्या उत्तरेला आबा ठोंबरे पंच राबलेले आहेत. वैभव दादा कोळपे मैदानच्या बरोबर पंच राबलेले आहेत. आता पैलवान कुस्त्या करा. यातली एक कुस्ती झाल्यानंतर पुढील कुस्ती आतमध्ये येईल. आता कुस्ती आतमध्ये सोडू नका, आता कुस्ती आतमध्ये सोडू नका विनंती. तर इकडे स्वारी भरण्याचा प्रयत्न, पंच फिरफिरा आणि पंचांचा निर्णय अखेरचा असणारा नोंद घ्या. मानेवरती घुटना ठेवलेला आहे. इकडे आयुष तरडे आक्रमक आहे. स्पर्धे स्पर्धे म्हणतोय हम भी कुछ कम नाही असा पाडे करायचो कचरे पैलवान. अतितटीचं मैदान, जागृत देवस्थान श्री गुरुदेव देवाची यात्रा. आता कुस्त्या आतमध्ये सोडू नका. कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी भव्य दिव्य निकाली कुस्ती मैदान या जागेवरती दरवर्षी सालाबाद प्रमाण होत असतं. असं जागृत देवस्थान. तेव्हा छडी टांग टांग लावण्याचा प्रयत्न आणि पंचाचा निर्णय अखेरचा निर्णय हा निर्णय असतो. हो, जरा टाळ्या तरी करा की काय प्रेक्षणीय कुस्ती केली. माऊली कदम शौर्य अकॅडमीचा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. धन्यवाद. कुस्ती लावा. कुस्ती या आणि पंचांचा निर्णय इकडे अखेरचा. हो, आणि हो, खाली बरे थांबा. अनुराग मोजरवाईचा पोरगा आणि अनिकेत सातारा तालीम संघ सातारा उप महाराष्ट्र केसरी आबासू यांचा पट्टा येतो. 2000 रुपये इनामाला कुस्ती लागलेली आहे. तात्या ही कुस्ती घ्या की तात्या, एक कुस्ती आतमध्ये घ्या. चार चार कुस्त्या आखाड्यावरती चालतील. एक कुस्ती आता आतमध्ये सोडू नका असं.